छत्रपती शिवाजी महाराज हे एक असे नाव आहे जे ऐकताच शरीरात दहा हत्तींचे बळ असल्याचा भास होतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे भारतभूमीतील एक अमूल्य हिरा. महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य हे लोकांच्या कार्यासाठी अर्पण केले. अचूक नियोजन, शत्रूचा सखोल अभ्यास आणि त्यावर मात करणे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रमुख वैशिष्ट्य होते. प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणे ही त्यांच्यातील एक चांगली सवय होती. कडक शिस्त आणि नियमांचे काटेकोर पालन हे त्यांनी तयार केलेल्या फौजेची वैशिष्ट्य होती. अशा या राजाबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांना कोणी कैवारी नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, झगमगता पेटता अंगार. आणि अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी वीरपुत्र जन्मला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात शिवरायांनी हे धाडस केले व ते पूर्णत्वास नेले. यासाठी त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजावून घेतल्या. त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. या त्यांच्या कार्यात त्यांना अनेक सहकाऱ्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी, येसाजी कंक यांसारख्या अनेक सवंगड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी आपल्या प्राणांचेही बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले.
पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चारित्र्य. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे व परस्त्रीला आईसमान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या मावळ्यांसोबत नेहमी प्रेमाने व आपुलकीने वागत असत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता घरदार विसरून ते आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्यासाठी दिवस रात्र झटायचे. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा राजा शिवबा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे एक सर्वगुण संपन्न असे व्यक्ती होते. काळ्याकुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून ते वाट काढत. कितीही संकटे आली तरी डगमगून न जाता त्यावर शितापीने मात करत. आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने बलाढ्य शत्रूंशी लढा देत एका वीरपुत्राने गुलामी नाकारत स्वराज्य निर्माण केले. वयाच्या सोळाव्या वर्षापासून ते वयाच्या एक्कावन्नाव्या वर्षापर्यंत आपले संपूर्ण आयुष्य महाराजांनी स्वराज्याला दिले. एकूण पस्तीस वर्ष महाराज आपला जीव धोक्यात घालून बाह्य आक्रमणापासून स्वराज्याचे रक्षण करत होते. असा हा आपला राजा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये अनंतात विलीन झाला. संपूर्ण रयतेच्या मनावर दुःखाची चादर पसरवणारी ही खबर अगदी वेगाने संपूर्ण हिंदुस्थानात पसरली. जेव्हा ही खबर महाराजांच्या सर्वात मोठा शत्रू म्हणजेच औरंगजेबाला कळली तेव्हा औरंगजेबाने जमिनीवर बसून महाराजांसाठी दुवा केली आणि म्हणाला, या अल्लाह, नेक बंदा तेरे पास आ रहा है, जन्नत के दरवाजे खुले रखना. आपल्या शत्रूच्या मनात देखील स्वतःविषयी असे चित्र तयार करणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज आत्तापर्यंत आणि यापुढे देखील एकटेच असतील. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही ज्याचा वेग जास्त होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता, असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे खऱ्या अर्थाने रयतेचे राजा होते. महाराजांचा गौरवशाली इतिहास आजही तरुणांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. तर मंडळी, आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.